मोबाईल सगळ्यांनी करा.
हा हा.
कर्नलवाडी या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारसे निमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे चंदर आणि फायर. मित्रांनो, तब्बल 780 गाड्यांमध्ये या जोडीने एक नंबर केलेला आहे. आजचा विजय कसा आहे हा?
आजचा विजय लई दिवसांनी गुलाल झाला आणि बैलांनी लई दिवसांनी डायरेक्ट एक नंबरच करून दाखवला.
किती दिवसांनी हा गुलाल झाला?
कमीत कमी 6-7 महिन्यांनी गुलाल झालाय.
आप्पा कुठे आहेत? कारण की सगळ्यांना उत्सुकता होती आजच्या फाईटमध्ये आप्पा पाहिजे.
आप्पांचं काय झालं, आप्पा आजारी असल्यामुळं दवाखान्यात होते, कालच सोडले, थोडं खोकला सर्दी आहे त्यामुळे आले नाही.
बर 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 कसा आनंद?
आप्पांचे भाऊ आले आहेत नितीन बडे.
ना नाही आप्पांनी कसं काय मग आनंद कसं काय साजरा केला?
नमस्ते.
काय तिकडे
आप्पांनी लय आनंद केला
आपा घरी बसूनच जोरात आनंद चालू आहे.
जोरात आनंद साजरा होता.
हो, टीव्ही वरतीच आणि तिकडून मॅनेजमेंट चालू आहे त्यांची.
टीव्हीवरती,
तिकडून सगळं चालू आहे.
हा हा.
तिकडून फोन चालू आहे, सगळं व्यवस्थित सांगत होते आम्हाला. आणि आज त्यांच्या ज्याने विषयच नव्हता.
आणि आबा आहे तर आमचे गुरु, त्यामुळे काय विषय.
आणि मला वाटतं 61 फाटेच्या मैदानामध्ये हे केला होता तुम्ही, फायनलला पात्र
हा, आबा असल्यामुळे.
हा, एक सेट फायनलला आमची घरची गाडी राहिली होती सायकोची आणि चंद्रची हिंद केसरीला.
राहिला होता. हा,
त्याच्यानंतर आजच बैलाला बोलायला आपण
आजच. आणि चंद्रचा हा कितवा गुलाल आहे? एक नंबरचा
एक नंबरचा आमच्याकडे आल्यापासून पहिल्याची.
पहिलाच आहे ना?
हो,
हा, लय आनंद, यात्रेचं
आनंद कसा आहे वेगळा. आणि यात्रेचं
यात्रेचं मैदान असल्यामुळे जास्त आनंद आहे.
मैदान आहे आणि एक जास्त आनंद झाला त्याच्यापेक्षा.
जास्त आनंद आला. आणि तब्बल 780 दरम्यान गाड्या होत्या, काय सांगाल?
हा, गाड्या बी भरपूर होत्या, त्याच्यात बैलांनी एक नंबर करून दिला, हेच लय आनंद आहे सगळ्यात मोठा.
पहिरेकरी कोण होतं?
मैदान पण एक नंबर घेतलं त्यांनी, एक नंबर.
पैरेकरी हडपसरचे तुषार भोसलेंचा बैल होता, शंकर ग्रुप फायर म्हणून.
हा, फायर म्हणून होता.
हा,
आणि कशा पद्धतीने जोडी पळाली दोन्ही पण?
एकदम काय झालं होतं, <clears throat> रविवारी आम्ही फेरा काढलो होतो दोन, असंच संध्याकाळचा नागोडावरचा फोन आला होता की उद्या फेऱ्याला बैल पाहिजे.
हां हां
मग बैल सकाळ सकाळ मी, आप्पा आणि आमच्या एक ड्रायव्हर तिघच जण घेऊन फेरा काढला होता.
बर.
फेऱ्याला एवढी गाडी पाहिली होती ना, मग आम्ही त्या पहिल्याच फेऱ्याला ठरवलं होतं की 5 तारखेला इथं गाडी आणायची.
हां, मार्गदर्शकांच्या विषयी काय सांगाल?
मार्गदर्शन लय मोठं आहे आमच्या नितीन वाड्यांचं, आबांचं आहे, सगळ्या प्रत्येक गोष्टीला सांगतात, त्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत इथपर्यंत पोचलोय.
हां, फायर विषयी काय सांगाल? फायर कोणाचा आहे काय?
फायर बी एक नंबर बैल आहे, बैलांनी दोन्ही बैल गाडी चांगली जुळून पळाली आणि गटून पळाली गाडी.
मालकांचं नाव काय फायरचे?
तुषार भोसले, हडपसर, हडपसर
गाव हडपसर मधला
हडपसर मगरपट्टा.
मगरपट्टा.
या भागात.
प्रत्येक अपेक्षात नसताना गाडी जे आता एक नंबर झाला, तर ह्यावेळेस आता टीमची आणि तुमची संपर्काची काय भावना आहे?
हा, लय आनंद आहे सगळ्यात पेक्षा. तीच अपेक्षा नसताना, मनात अपेक्षा जास्त ठेवल्या की काय सापडत नाही हातात, अपेक्षा नसताना लय मोठा आनंद भेटला आम्हाला.
पहिली फायनलला राहण्याची अपेक्षा असते,
हा, आणि
हा, आमची
तिथंच मोठा आनंद झालेला असतो.
बघा मोठा बोलायला अपेक्षा होती आमची, पण बैलांनी लय मोठी इच्छा पूर्ण केली आज.
गुलालाची अपेक्षा होती, आज गुलालाची अपेक्षा घेऊन आलो होतो आम्ही.
आणि लय दिवसाची इच्छा होती की आपल्याला एक नंबर करायचा.
हो.
महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे मानाची दोन मैदान येत आहेत, ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं संपन्न होतं ते म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान आणि दुसरे म्हणजे पुणे जिल्ह्यातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान म्हणजे वडकीकरांचं. त्या दोन्ही मैदानांची तयारी कशी केली?
नाही, तयारी आता इथून पुढं चालूच होईल, देवाच्या आशीर्वाद निधी त्या बी मैदानात आम्हाला गोलाला लावू हीच इच्छा, बाकी काही नाही. आमची काय अपेक्षा नाही, दर महिन्यात गोलाला एक नंबरच करायची.
गुलाल भेटला ह्याच्यातच लय मोठं समाधान आहे आम्हाला.
जॉकी विषयी काय सांगाल? जॉकी कोण?
जॉकी नागोडाईवर त्यांनीच नियोजन केलं होतं सगळं आणि त्यांनी आज यशस्वीरित्या एक नंबर करून दाखवला.
हां, समालोचकांनी पुकारलं की म्हणजे कोणाला वाटतही नव्हतं की ही गाडी एक नंबर करेल, त्या गाडीने एक नंबर केला.
नाही, त्याच्यातच लय मोठा आनंद होता. मयूरने ज्यावेळेस नाव घेतलं की जी गाडी, सगळ्यांचे अंदाज वेगळे होते, पण आम्ही मधून गाडी लागली त्यावेळेस आमचा विषय झाला होता ही गाडी आज काहीतरी करून दाखवणार, पण बैलांनी आज डायरेक्ट एकच नंबर करून दाखवला.
फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर आहे. आम्ही मागच्या वर्षी बी पळायला आलो होतो या ठिकाणी
मागच्या वर्षी पण गोल आले आमच्या तिथं.
गुलाल आहे.
आणि आज ह्या वर्षी बी गुलाल झाला. ज्योतिबाच्या यांनी आशीर्वादाने चांगल्यापैकी गुलाल झाला एक नंबरचा. देवाचा आशीर्वाद असाच राहावा.
आयोजन नियोजन कसं केलं होतं यात्रा कमिटीने?
एक नंबर, कुठल्याही पद्धतीचा कोण आहे काय नाही.
एक नंबर केला.
दरवर्षी या मैदानामध्ये गाड्यांची संख्या वाढत चालली.
हा
ह्या वर्षी 800च्या दरम्यान झाली होती, पुढच्या वर्षी पण वाढेल.
नाही,
मागच्या
मैदान चांगलं केलं की बैल मालक बी उत्सुकतेने येतात आणि गाडी अशा वाढतच जाणार. आता नियोजन चांगलं असलं की लोकांना बी बरं वाटतं, लांबून लांबून लोक येतात.
वाढत होता.
आणि तीन फेऱ्याचा खेळ अख्ख्या आता महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर बी गेलाय.
आता आपण आप्पांकडे वळूयात.
आबांना विचार,
ना
आबांकडे आप्पांना बोलू द्या की थोडं.
आबांना
भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देव माणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे नितीन आबा शेवळे. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? तुमच्या मित्राची घरची बैल जोडी म्हणजे एकाच भागातली, ते एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत आणि आज कुणाला मैदानामध्ये असं वाटायचं नव्हतं की आज ही जोडी एक नंबर करू शकते.
हां, आता नेहमी आप्पा आणि मी बरोबरच असतो, मैदानामध्ये असो किंवा माझी कंपनी त्यांच्याच गावात असल्यामुळं माझी त्यांची रोज गाठ भेट होत असते. आता मैदानात असताना तुम्ही पाहत असाल, माझी गाडी फायनलला जायला तर आप्पा सगळ्यात अगोदर आप्पा गाडीवरती उभं राहून जल्लोष करत असतात. त्यामुळं ते जसं माझ्या गाडीबद्दल त्यांनी जे आदर बनवून ठेवून त्यांना जो आनंद होतो तसाच मला आनंद झालेला आज. आणि त्या माणसाने एवढं प्रयत्न करून त्या माणसांचा गुलाल आज झाला आणि गुलाल पण एक नंबरचा झाला. अपेक्षा नव्हती, पण गाडीमधनं नशिबाने लागत गेली आणि गाडी पळाली सुरेख. थोडंसं दिवस मावळल्यासारखं झालं असल्यामुळं पहिलं ती जास्त मिठी लावून पळाली आणि त्यात एक नंबर केला, याच्यात फार आनंद झाला. आणि आप्पाला आणि नानांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
आणि नानांनी तुम्हाला खास लगेच पहिल्यांदा छकड्यात चढवला आधी.
हो, मग आता तुम्हाला मी तेच सांगतो, मी तुम्हाला तेच सांगतो की मी माझी स्वतःची गाडी जर कधी फायनलला राहिली तर मी नसतो, पण आप्पा 100% वरती वरती उभं राहून जल्लोष करणार.
मग गुरुचे ते आमचे.
त्याच्यामुळं मग मी आज कधी माझ्या गाडीत उभा राहत नाही, पण आपणच्या गाडीत जाऊन उभा राहिलो.
आबा, आजचं हे यात्रेचं मैदान पार पडलं. पुणे जिल्ह्यातलं पहिलं मानाचं यात्रेचं मैदान आहे आणि हे मैदान संपन्न झालं की इथून पुढे यात्रा उत्सव चालू होतो, ते थेट मेमध्येच सांगता होती या मैदानांची.
हां, हो हो हो, चैत्रपर्यंत.
तर ही जुनी परंपरेचे मैदान चालू झालेत आणि बैलगाडी मालक सुद्धा आता जुन्या पारंपरिक मैदानाकडे वळू लागला आहे.
जुन्या पारंपरिक मैदानामध्ये यात्रा कमिटी जी असते त्यांचा कुठलं अर्थकारण डोक्यात नसतं किंवा त्याच्यातनं नफा कमवायचा त्यांचा हेतू नसतो. त्यामुळं त्यांना ते मैदान चांगलं पार पाडून त्यांच्या स्वतःच्या गावाची प्रतिमा उंचवायची असती, त्या हिशोबाने ते नियोजन करतात. आणि आजचं मैदान त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. आणि भविष्यात येणारी जी दोन मैदान आहेत, आता तुम्ही म्हणला तसं आमचं वडकीचं मैदान आणि पुढं परत पुसेगावचं मैदान, हे सुद्धा दोन्ही त्या गावाच्या नावासाठी, त्या गावाच्या प्रतिमेसाठी ते मैदान अतिशय सुरेख करतात आणि सुरेखच करत आलेले तिथून मागं आणि इथून पुढं पण करत राहतील. आणि आज ह्या गावाने सुद्धा बघा, मागच्या वेळेस 500 गाडी होती, पण मागच्या वर्षी अतिशय सुरेख मैदान केलं, पारदर्शी मैदान केलं. स्वतःच्या गावातल्या बैलगाडी मालकांना सुद्धा कुठेही झुकतं माप दिलं नाही. त्याचा अनुभव घेऊन यावर्षी माझ्या अंदाजाने काहीतरी 800च्या जवळपास गाडी पळाली. हे एक जिवंत उदाहरण आहे की जे गाव यात्रा कमिटी एक चांगला दृष्टिकोन ठेवून बैलगाडी मालकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतात, त्या गावाची मैदानं अशी भरभराटीने होतात आणि भरपूर बैलगाडी त्या मैदानामध्ये हजेरी लावती. तर
पावती पुस्तकं संपली सगळी, नाहीतर 1000च्या दरम्यान झाली असते असं आयोजकांच्या बोलण्यातनं पण आलं.
हो हो, त्यांना आज सांगितलं मी बोलताना यात्रा कमिटीला की तुम्ही पुढच्या वर्षी 1000 गाडीची तयारी ठेवा आणि त्या पद्धतीने तुमचं नियोजन करा, कारण गाडी जास्त आल्यानंतर थोडंसं विस्कळीतपणा येतो, त्याच्यासाठी तुमची तुम्ही तयारी ठेवा म्हणून आता त्यांना मी सल्ला दिला आहे.
तयारी करा. आबा, आता वातावरण बदलतंय, हवामानात बदल होतोय, आता हिवाळा सुरू झालाय, तर लवकर अंधार पडतोय.
हो
जी जुनी पारंपरिक यात्रेची मैदान होत्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने, तर त्या आयोजकांना काय सूचना कराल?
हो, त्या आयोजकांना एकच सूचना राहील की बैलगाडीची जी नोंद आहे ते.